या या
आज चौदा एप्रिल भारताचे संविधान निर्माते, आधुनिक भारताचे जन्मदाते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्सव आपण साजरी करत आहोत. तुम्हाला काय वाटते, जयंती आपण कशा पद्धतीने साजरी केली पाहिजे?
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरा करण्याचा महाराष्ट्राला आणि आमच्या आपल्या या भुसावळ शहराला फार मोठा दैदिप्यमान असा इतिहास आहे. ही जयंती साजरी करत असताना समाजातील ज्या काही अनिष्ट प्रथा आणि रूढी असतील त्यांना आपण दूर ठेवलं पाहिजे. खास म्हणजे तरुणांमध्ये आलेली जी व्यसनाधीनता आहे ती व्यसनाधीनता या जयंतीमध्ये असू नये किंवा व्यसनाधीनतेचं प्रमाण असूच नये, ही एवढीच एक माफक इच्छा या निमित्त व्यक्त करतो. सर्वांनी मिळून मिसळून सर्व धर्म समभाव जोपासून ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे तेहतीसावी जयंती साजरी करावी अशी मी भुसावळ शहरवासियांना विनंती करतो.
बाबासाहेबांनी आपल्याला एक जीवन जगण्याचा मूलमंत्र दिलेला आहे, तो म्हणजे शिका, संघर्ष करा व संघटित व्हा. यापासून तुम्हाला आज आपण लांब जावं असं वाटत नाही का?
नक्कीच आपल्याला असं बाबासाहेबांनी जो मूलमंत्र दिलेला आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. बाबासाहेबांनी सांगितलं शिका, माणसं शिकलेत परंतु एकमेकांपासून जे विभक्त होत आहे ते प्रमाण कुठं तरी वाढल्यासारखं वाटतंय. बाबासाहेबांनी सांगितलं संघटित व्हा, मात्र आपण पाहतो की एवढे पक्ष झालेले आहेत की ते संघटित होता होता आपण काय झालेलं आहे की विचारांनी एकमेकांपासून अलिप्त झालेलो आहोत. तर अशा प्रकारचं सुद्धा आपल्याला वाटतंय की खंत वाटतंय ठिकाणी. आणि बाबासाहेबांची ही जी जयंती आहे ही नाचून नाही तर ती वाचून झाली पाहिजे, ही अभिप्रेत असणारं बाबासाहेबांना अभिप्रेत असणारी जयंती ही या ठिकाणी सर्व भा-, भु-, भुसावळच्या नागरिकांनी साजरी करावी अशी माझी नम्र विनंती.
बाबासाहेबांची जयंती आपण कशा पद्धतीने साजरी केली पाहिजे?
बाबासाहेबांची जयंती एकशे तेहतीसावी जयंती. बाबासाहेबांचा मूल मंत्र होता समता, बंधुत्व, न्याय. तर त्या पद्धतीनं सर्वांनी समतेने राहून कोणत्याही प्रकारची विघ्न संतोषी परिस्थिती निर्माण झाली नाही पाहिजे. सर्वांनी एक एकोपाने राहून ही जयंती साजरी केली पाहिजे, असेच या ठिकाणी कळकळीची विनंती वा करावीशी वाटते.
बाबासाहेबांनी पासून लांबून लांब होतो तुम्हाला असं वाटत नाही का?
बाबासाहेबांच्या विचाराचं सर्वांनी आता स- एकत्र येण्याची गरज आहे आणि तो विचार पुढे नेण्याची गरज आहे आणि सर्वांनी तो विचार बाबासाहेबांनी मांडलेला विचार आत्मसात करण्याची गरज आहे. बाबासाहेबांनी जे संविधान लिहिलं ते संविधान अशा पद्धतीचं लिहिलं की सर्वांसाठी. आधी त्यांनी समाजाचा न विचार करता बहुजनांचा, ओबीसीचा विचार केला, तर त्यामुळे सर्वांना ओबीसीने सुद्धा याचा पुढाकार घेऊन आणि बाबासाहेबांचे विचार सर्वांपर्यंत कसे पोहोचतील आणि बाबासाहेबांनी देशासाठी किती योगदान दिलं, किती त्याग दिला केला, हे विचारात घेऊन विचार सर्वांना सर्वांचे जुळले पाहिजे, जोडावला पाहिजे आणि सर्वांनी एका वेळेस एकत्र येऊन हा उत्सव भारतातच नव्हे तर जगात सुद्धा साजरा होतो, तर आपल्या देशात सुद्धा सर्वांनी मिळून हा उत्सव साजरा करावा अशी सर्वांकडे.
निसर्गदेव आणि मानवी जीवन यांची अर्थपूर्ण सांगड साधणारे, सामंजस्य व सहचर्य साधणारे सण उत्सव हे भारतीय संस्कृतीचे प्रमुख वैशिष्ट्य आहे. भारत देश हा विविध जाती, धर्म, पंथ, संप्रदाय यांनी नटलेला असून विविधतेतील एकता देशासाठी अलंकार आहे. हेवे दावे, रुसवे फुगवे, मान पान, मी मोठा की तू हे सर्व बाजूला ठेवून एका दिलानं थाटामाटात, प्रकाशाच्या झगमगाटात, डीजेच्या तालावर हा उत्सव साजरा करावा. उत्सव साजरा करत असताना या विद्यमान भुसावळ शहराला लाभलेली शांतता आणि सुव्यवस्थेची गौरवशाली परंपरा ही बाधित ही अबाधित ठेवा, ती बाधित होऊ देऊ नका अशी मी सर्वांच्या चरणी प्रार्थना करतो. भगवान बुद्धाचरणी प्रार्थना करतो की विद्यमान भुसावळ शहर कल्याणकारी होवो, या गावावर या शहरावर कोणतेही संकट येऊ नये व या गावातली जनता ही सुखा समाधानात राहावी अशी या जयंतीदिनी भगवान बुद्धाचरणी प्रार्थना करतो.
तुम्हाला काय वाटतं, बाबासाहेबांची जयंती आपण कशा पद्धतीने साजरी केली पाहिजे?
छान पद्धतीने साजरी केले पाहिजे. म्हणजे पुऱ्या विश्वामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या हर्ष उल्हासात साजरी केली जाते. त्याचप्रमाणे आपल्या भुसावळ शहरात देखील यावर्षी मोठ्या उत्साहाने साजरी केली आहे. आम्ही फेकरेवरनं, कुणी सागरेवरनं, खूप साऱ्या बाहेरगावावरनं इथं मुलं आलेले आहेत बाबासाहेबांना मानवंदना करण्यासाठी. आणि मी दोन शब्द म्हणू इच्छितो फक्त बाबासाहेब जे डॉला म्हणतो.
माँ हमारी रमाई, बाप हमारे अंबेडकर, हमें नहीं किसी बाप का डर, क्योंकि हमें भुसावलकर.
चॅनल आहे का तुमचा कोणता?
बाबासाहेबांची एकशे तेहतीस जयंती आपण साजरी करत आहोत, काय वाटतं तुम्हाला?
अतिशय उत्साह आहे. अगदी लहान मुलांपासून तर म्हाताऱ्यापर्यंत बाबासाहेबांच्या जयंतीचा सर्वांमध्ये उत्साह ओसंडून वाहत आहे एकदम. आणि हा दरवर्षी उत्साह जो आहे तो वाढत आहे. अजून बाबासाहेबांच्या वयाच्या सदोतीसाव्या वर्षापासून हे जयंती उत्सव सुरू झालेला आहे. बाबासाहेब हयातीत असतानापासूनचा तो त्यांच्या महापरिनिर्वाणानंतरही उत्साह हा वाढत आहे. हा केवळ आता भीम अनुयायांमध्येच राहिला नसून तो संपूर्ण जगामध्ये पोहोचलेला आहे. भारत सरकार, महाराष्ट्र सरकार, पूर्ण भारत स- म्हणजे भारतातली राज्य सरकार जे आहे, महापालिका आहेत, नगरपालिका आहेत, ग्रामपंचायत आहेत, सगळ्या संस्था आहेत, कॉलेज आहेत, विद्यापीठ आहेत, सगळ्या संस्थेमध्ये बाबासाहेबांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी होते आहे. अमेरिका, लंडन, जगातल्या संपूर्ण जगातल्या सर्व देशांमध्ये बाबासाहेबांची जयंती उत्साहाने साजरी होत आहे. जय भीम.
आज बाबासाहेबांची एकशे तेहतीस जयंती आपण साजरी करत आहोत. आपण हे एकेकाळी या समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष पद भूषवलेलं आहे. जयंती साजरी करताना तुम्हाला काय वाटतंय, कशा पद्धतीने जयंती साजरी केली पाहिजे आपण?
आनंद वाटतो की बाबासाहेबांचा एकशे तेहतीसवा जन्मदिवस आहे आणि या प्रसंगी एवढं सांगेल की आता प्र- प्रतिकूल परिस्थितीमध्ये संघर्ष करून बाबासाहेबांनी जे काही अं, सर्व क्षेत्रामध्ये कार्य केलं, मग S C, S T, O B C वगैरे सगळ्यांसाठी, ते फार अविस्मरणीय आहे.
समोर.
त्याच्यामुळे मी एवढंच सांगेल आजच्या या प्रसंगी त्यांच्या जयंतीनिमित्ताने की अ, सर्व अनुयायांनी बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही आपल्या अ, मार्ग सांगितला, विचार सांगितला, त्यांनी जे काही केलेलं कार्य आहे ते आपल्या आचरणामध्ये, आपल्या प्र प्र प्रॅक्टिकल जीवनामध्ये सगळ्यांनी उतरवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला गेला पाहिजे.